पौष्टिक तृणधान्यांचं आहारातील महत्त्व लक्षात घेता सर्वांनी आपल्या दैनंदिन जीवनात पौष्टिक तृणधान्यांचा खाद्यपदार्थात वापर करावा, असं आवाहन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी यावेळी केलं. हिंगोली, सेनगाव व कळमनुरी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी येथील महावीर भवनामध्ये नुकतंच जिल्हास्तरीय पौष्टिक तृणधान्य महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तोंडापूर कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख समन्वयक पी पी शेळके होते. जिल्हाधिकारी गोयल म्हणाले, पौष्टिक तृणधान्य अंगणवाडीतील मुलांच्या आहारात समाविष्ट करता येईल. कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून पौष्टिक तृणधान्यांच्या विविध पाककृती अंगणवाडीतील मुलांच्या दैनंदिन आहारामध्ये पोहोचवण्याबाबत तसेच पौष्टिक तृणधान्यांचं महत्त्व शेतकरी व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्यापक प्रमाणावर प्रसिद्धी करण्याचं आवाहन त्यांनी यावेळेला कृषी विभागाला केलं. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांनी पौष्टिक तृणधान्य लागवड पद्धतीबाबत व पीक फेरपालट करून जमिनीचा पोत सुधारण्याबाबत मार्गदर्शन केलं. कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञ रोहिणी शिंदे यांनी आहारातील पौष्टिक तृणधान्यांचं महत्त्व आणि विविध पाककृतींची माहिती दिली. फिटनेस आणि न्यूट्रिशन प्रशिक्षक प्रणिता कौलवार यांनी पौष्टिक तृणधान्य आणि पचनक्रिया याविषयी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी पौष्टिक तृणधान्याचं महत्त्व सांगणारी सुरेख पुस्तिका व घडीपत्रिकेचं विमोचन जिल्हाधिकारी श्री गोयल यांच्या हस्ते करण्यात आलं. सर्व उपस्थितांना त्यांचं वाटप करण्यात आलं. या महोत्सवाला शेतकऱ्यांनी, नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. या महोत्सवात शेतकऱ्यांनी महिला बचत गटांनी बावीस दालनं लावली होती. या ठिकाणी पौष्टिक तृणधान्यापासून बनवलेल्या विविध पदार्थांची विक्री करण्यात आली, ज्यातून एक लाख शेहेचाळीस हजार आठशे बारा रुपयांची उलाढाल झाली. या कार्यक्रमाला संजय येवले, उगमचे अध्यक्ष जयाजी पाईकराव, कृषी विकास अधिकारी अतुल वायसे, उपविभागीय कृषी अधिकारी प्रदीप कच्छवे, कृषी उपसंचालक प्रसाद हजारे, तंत्राधिकारी सुनील गोडगे, तंत्राधिकारी अनिता रहाणे, तालुका कृषी अधिकारी शिवसंदीप रणखांब, महादेव कुंभार, संदीप वळकुंडे आदी मान्यवर उपस्थित होते.